माझा जन्म निलंग्यात झालाय. मी अविरतपणे जनसेवा करण्यासाठी या निवडणुकीत रिंगणात उतरलोय. आमच्याकडे जनतेसाठी संकल्प आहे, विकासाच्या दृष्टीने व्हिजन आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन जनतेच्या समस्या दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तर निलंगा शहराचा चौफेर विकास साधण्यासाठी आम्ही पुढे विकासाचा रथ घेऊन जातोय. माझ्या हलगरकर परिवारात 3 स्वातंत्र्य सेनानी मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यात होते. जनतेसाठी, देशासाठी व राज्याच्या हितासाठी हलगरकर परिवार आजपर्यंत त्यांनी काम केलं आहे आणि तीच परंपरा मी जनसेवेच्या माध्यमातून अविरतपणे पुढे घेऊन जाण्यासाठी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून उभा आहे. माझ्या DNAमध्ये, माझ्या रक्तात सेवा करण्याची, सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याची क्षमता आणि वारसा आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर बोला, उगाच बिनबुडाचे आरोप करून काही उपयोग नसल्याचे निलंगा नगरपालिका निवडणुकीत रिंगणात असलेले भाजपचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय हलगरकर यांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलं आहे.
निलंगा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि सर्व पक्षाच्या माध्यमातून जय्यत तयारीने जोरदार तयारी सुरू आहे. या निलंगा शहरामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक व्हायला पाहिजे असे कालच भाजपचे युवा नेते अरुण पाटील यांनी सांगितलेले आहे. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदासाठी संजय हलगरकर आज आपल्यासोबत आहेत. खऱ्या अर्थानं ते कशा पद्धतीचे मुद्दे घेऊन जनतेपर्यंत जाणार आहेत, गेल्या 5 वर्षामध्ये काय विकास झालाय आणि पुढे तुमची रणनीती विकासाबद्दल जनतेबद्दल का असणार आहे ते आपण विचारून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः तुमचं APN Maharashtra न्यूजमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
आपण निलंगा शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बघताय पाहताय, गेल्या 5 वर्षामध्ये नागरिकांची समस्या जे होत्या ते कशा पद्धतीने सुटल्या, काय सांगा?
तर समस्या तर सुटलेल्या आहेत. आता पहिली गोष्ट अशी सांगतो, सेंटरमध्ये नरेंद्रभाई मोदींचं सरकार आहे, ते स्वतःला प्रधान सेवक म्हणून समजतात. अगोदर विकास होणारच आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊचं सरकार आहे भाजपचं, आणि निलंग्यामध्ये संभाजीभाईंच्या नेतृत्वाखाली बरं का इथं विकास चालूच आहे. आणि विकास, सरकार आणि विकास ही पूरक गोष्टी आहेत. सरकार असलं आणि तिथं जर त्यांचं जर सत्ता असली नगरपालिकेमध्ये किंवा कुठल्याही जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, तिथं विकास होणारच, तिथं फंड्स येणारच बरं का. आता त्याच्याबरोबर सेवाभाव हा सुद्धा एक मुद्दा येतो तिथं.
बरं का, जनतेची सेवा करायची म्हटलं की त्याच्यामध्ये सेवाभाव म्हणजे आपल्या रक्तात लागतो ते. आता सर्वजण बोलतेत की हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे, पण सेवाभाव आहे का त्या रक्तामध्ये लागते त्याचा, बरं का. माझा थोडक्यात परिचय देतो. संजय प्रमोदराव हलगरकर, 1966-67ला माझे आई वडील इथं पहिल्यांदा दवाखाना टाकले. निलंगा तालुक्यातले पहिले डॉक्टर, बरं का. लेडीज डॉक्टर कोणच नव्हती निलंग्यामध्ये त्यावेळेस. त्यावेळेसची परिस्थिती फार बिकट होती लोकांची, आर्थिक परिस्थिती असो कुठली असो, बैलगाड्याने येत होते, बरं का. त्यांची सेवा ही पूर्ण अविरत दिलेत तिने 2000 पर्यंत निस्वार्थ भावनेने.
निस्वार्थ.
कुणाकड पैसे असो किंवा नसो, बरं का, पण ते सेवा सोडली नाहीत. ते रक्त माझ्यात आहे, सेवा करण्याचं रक्त आहे माझ्यामध्ये आणि कंटिन्यू मी सेवा करतच राहणार. लोकांना असा प्रश्न पडला की बाबा संजय कसं काय पडला ह्याच्यात व्यापार सोडून?
नाही, ते आम्हालाही प्रश्न पडला, लोकांनाच नाही आम्हालाही प्रश्न पडला की एक संजू हलगरकर त्यांच्या डोक्यावरती खांद्यावरती मोठी जबाबदारी आहे, मोठा बिझनेस आहे, तोच त्यांना पेलता येणं आणि ते करता असताना अनेक त्रास सहन करावे लागतात. पण अशा वेळीला तुम्ही थेट मैदानात निवडणुकीमध्ये उतरणं, राजकारणामध्ये उतरणं ही अनपेक्षित गोष्ट होती. उतरलो कसं हे आम्हाला समजलं नाही.
जनतेची सेवा करायची पूर्वापार चालत आलेला आहे नाही आमच्या खानदानीमध्ये, बरं का. कुटुंबामध्ये माझे 3 चुलते स्वातंत्र्य सैनिक आहेत, 3 चुलते, बरं का. ते पण सेवाच होती. मुक्तीसंग्रामामध्ये तिने चढून भाग घेतला होता. त्याच्यामुळं सेवाभाव हा आमच्या रक्तात आहे. प्रश्न असतात त्याला समाधान पण असते.
मला सांगा, आता निलंगा शहराची निवडणूक आहे, जनतेचे मूलभूत जे गरजा आहेत ते तुम्हाला जनतेपर्यंत गेल्यानंतर समजले असतील, सांगितले असतील आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं विजन का असणार आहे, म्हणजे जनतेच्या बाबतीमध्ये विकासाच्या दृष्टीनं तुमचं विजन का असणार?
नाही, विजन तर ठेवावंच लागेल, बरं का. ज्याच्या रक्तामध्ये सेवाभाव असेल, बरं का, जिथं समस्या तिथं समाधान असते. आणि तो समाधान कसं असते, वरी कोणतं गव्हर्नमेंट आहे, सरकार कोणाचं आहे, सरकार भाजपचं आहे तर जनतेने भाजपच्याला निवडून द्यावं. इथं जर विकास करायचाच असेल, विकास हा बोलून चालत नाही, विकासाला सुद्धा पैसा लागतो, विकास करायसाठी पैसा लागतोच.
नाही, ही खरी गोष्ट आहे, विकास करावाच लागतं, तर विकास कृतीनं करावं लागतंय तर विकास दिसतंय. मात्र विकासाची परिभाषा तुम्ही सांगत असताना जनतेसाठी तुम्ही काय विकास कामं करणार आहात?
जनतेसाठी भरपूर काही असे प्रत्येक वेळेस जनतेचं काहीतरी येतंयच, त्याचं समाधान आपण करावंच लागतंय.
म्हणजे मूलभूत गरजा ज्या
मूलभूत गरजा असतील ते पूर्ण करावंच लागतील आणि त्या करायसाठीच मी आलोय. आता बरं का, एवढा मोठा बिझनेस सोडून बरं का जनसेवेसाठी चालू आहे आता आणि ती जनसेवेसाठी समर्पित आहात 5 वर्ष.
असे काही 5 मुद्दे जे जनतेने तुम्हाला सांगितले असते की भाऊ या ठिकाणी असं झालेलं आहे आणि तो हे तुम्हाला करावे लागेल.
नाही नाही पत्रकार साहेब, हे तर राहणारच आहे बरं का, राहणार नाही असं नाही.
नाही, हे बघा, कसं असतंय, विकास हे चालतच असतं, ते चक्र आहे,
हे हा विकास चालत असतो, दिवसेंदिवस समस्या येत असतात, त्याचं समाधान आपण करायचं असतंय.
अर्थचक्र.
आणि काही गोष्टी आहेत आता भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली बरं का, असं कोणती नगर परिषद आहे का जी ज्या वेळेस तुम्ही भूमिपूजन केलं ती 5 वर्षाच्या आतच ती पूर्णत्वास निघाली योजना, पाणी पुरवठा योजना आहे बरं का, चालू केले काम 5 वर्षाच्या आत संपली बरं का. आता ड्रेनेजचं काम चालू आहे, ते सुद्धा त्या कार्यकाळाच्या आत संपल बरं का. आज आपल्याला आणखी 4 वर्षे मिळणार आहेत महाराष्ट्र शासनाची, वरील सरकारचे बरं का. त्याच्यामुळं आपल्याला निधी कमी पडणार नाही, सगळ्यात महत्वाचं. हे झालं की पुन्हा सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होणारच आहेत आणि ते करायचेच आहेत आपल्याला बरं का. आणि
स्ट्रीट लाईटची मागणी होती, स्ट्रीट लाईट.
हां हां ते पण पूर्ण करू की आपण, करायला काय प्रॉब्लेम नाही. पण कसं आहे माहिती आहे का, जर सरकारवरचं भाजपचं असेल तर इथं सत्ता भाजपची देणं आवश्यक आहे. जर पूर्ण काम करून घ्यायचं असेल, पूर्ण विकास जर पाहिजे असेल निलंगा तालुक्यात, निलंगा शहराचा, तर ते पूरकच पाहिजे सत्ता.
तुम्ही असं बोलताना म्हणाल की बाबा एक जे महिला आहेत निलंगा शहरातल्या, त्यांच्या कमरेवरती किंवा डोक्यावरती एकाही महिला भगिनीच्या खांद्यावर किंवा कमरेवरती किंवा डोक्यावरती घागर येऊ दिली नाही, हे पाणी येऊ दिली नाही. तर त्याच पद्धतीने अजून तुमचं विजन जे आहे, रस्ते, नाली, पाणी हे तर मूलभूत गरज आहेत, म्हणजे ह्याच्या पलीकडे अजून काही तुमचं विजन आहे का?
मूलभूत गरज आहे.
म्हणजे संकल्पना आहे
आहे की आता ते ड्रेनेजचं जे आहे ते भूमिगत गटारीचं, त्याचं रिसायकलिंग होत आहे का बघायचं आहे आपणाला.
भूमी गटारी,
लाईटच्या तारा आहेत आपल्या, जी कुठं लहान भागातून गेले ती अंडरग्राऊंड करता येते का बरं का.
डीपी समस्या सगळे उघडे
हां हां सर्व हा डीपी उघड्या, डीपीच्या समस्या आहेत, महिलांच्या सुरक्षेसाठी समस्या आहेत काही बरं का, आपल्याकडे नाही तेवढं, पण एक पथक करून निर्भया पथक वगैरे असं काही होतंय का, दामिनी पथक, निर्भया पथक असं काही होतंय का, या अनुषंगानं सुद्धा आम्ही पुढे जाऊ बरं का.
दामिनी पथक. बरं,
त्याच्यामध्ये काय एवढं हे राहणार नाही, विकास पूरक विकास करूत आपण.
मला शेवटची एक तुम्हाला गोष्ट विचारायची आहे. विकासाची तुम्ही परिभाषा सांगितलंय, विकास काय करणार आहात तुम्ही विजन सांगितलंय, पण ह्याच्या आता क दर्जाची नगरपालिका आपली, जास्त तुम्हालाही सांगणं योग्य नाही आणि मलाही मीही सांगणं चुकीचं आहे, आणि त्यामुळे तुम्हाला एकच विषय तुम्हाला आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं उत्तर आपण विचारपूर्वक द्यावं. तर मला एवढं सांगायचं की बाबा विकास कोणाला म्हणायचं, तर की ज्या दिवशी सामान्य नागरिकाच्या घरी तुमच्यासारखे म्हणा, अजून कोणी नेते म्हणा, कोणा नेते मंडळी म्हणा, जर त्यांच्या मटक्यातलं पाणी पिले तर तो विकास समजायचं, तो दिवस कधी येईल?
म्हणजे स्वतंत्र सेनानी म्हणून आपण परिचित आहात किंवा आपल्या पूर्ण परिवारामध्ये मराठा मुक्ती संग्राममध्ये रजाकाराच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने केले आणि तेव्हा आपला महाराष्ट्रामध्ये विलीन झालं.
बाप्पांच्या नेतृत्वाखालीच होते ती.
13 महिने हा, 13 महिन्यानंतर आपला महाराष्ट्रामध्ये विलीन झालं संस्थान आणि हैदराबाद संस्थानचं. तर तशा पद्धतीचं काही विजन, म्हणजे तो दिवस येईल का पाणी?
येईल ना, येईल ना. पण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक दिवशी काहीतरी समस्या असते, प्रत्येक दिवशी काहीतरी समाधान की तो झिरो तक्रारीचं नियोजन करणार आहे मी, म्हणजे तक्रार जास्त राहू नये.
म्हणजे तक्रार पेटी ठेवणार आहात तुम्ही?
बिलकुल तक्रार पेटी ठेवून स्वतः आम्ही त्या वार्ड वाईज सुद्धा मी फिरणार आहे नंतर सुद्धा. आज मत मागायला गेलो म्हणजे उद्या येणार नाही असं नाही, जाणार त्या प्रभागात जाणार, त्या प्रभागाच्या समस्या माझ्या नगरसेवकाला सोबत घेऊन बरं का विचारणार आणि सोडवायचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
शेवटचं तुम्ही सांगितलं तर की जनतेसाठी मी आता समर्पित झालंय.
समर्पित झालो मी जनतेसाठी.
बरोबर आहे. तर आता मला एक छोटासा मुद्दा असं सांगायचं की लिममा रेशमी असतील किंवा काँग्रेसचे अभय साळुंके असतील, काँग्रेस आणि शिवसेना राष्ट्रवादीच्या वतीने एक आरोप होतोय, ते आरोप तुम्ही खोडताल का?
सांगा की.
ते असं म्हणतात की बाबा संजूभाऊ हलगरकर हे प्रॉपर हलगराचे आणि अजून त्यांचा कोणतं गाव सांगितलं, ननंद का शेडगी का याचं नाव सांगितलं. मग या मातीशी नातं किंवा ह्या मातीचा भूमिपुत्र भारतीय जनता पार्टीला इथला काम करणारा कार्यकर्ता मिळाला नाही का? त्याला खोडून काढण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
कसं असतं माहिती आहे का, कुणाला काय बोलायचं ते त्यांचा प्रश्न आहे. सुशिक्षित उमेदवार
हे तुम्ही किती वर्षापासून इथं आहे?
आज सांगतो, सुशिक्षित उमेदवार हा प्रश्न उभा करू शकत नाही. माझा जन्म कुंभार गल्लीत चन्नप्पा कुंभारांच्या घरी झालेला आहे, बरं का, हे माहीत असावं हे सगळ्यांना. जन्म तिथं झालाय, आता 57 वर्ष झाले, आता काय लागणार आहे त्याच्यात? मी थोडंच पाकिस्तानमधून आलो इथे का बांगलादेशमधून आलो?
म्हणजे जन्मभूमी आणि कर्मभूमी.
अरे सरळ आहे, कर्म करत राहायचं आमच्या आई वडिलांनी सांगितले, फळाची अपेक्षा आम्ही केलीच नाही कधी.
आता आता ह्या माती सेवा करण्याची मला संधी मिळाली आहे, जन्म इथे झालाय, आता कर्मभूमी म्हणून तुम्ही त्याला स्वीकारणं गरजेचं आहे.
बिलकुल स्वीकारणारच. सेवा कसं असतंय, मी तुम्हाला एक पहिल्या शब्दात सांगितलो, रक्तात सेवा भाव लागतंय, सेवा करायची ताकद लागते त्या रक्तात, त्या DNA मध्ये लागतंय. उगं यायचं काय तर बोलायचं बरं का, आणि पुन्हा तोंडच दाखवायचं नाही कुठं, असं होऊ शकत नाही, तो नेता होत नाही.
निवडणुकीत फक्त तोंड दाखवण्यापुरता किंवा निवडणुकीपुरता जनतेसमोर यायचं आणि पुन्हा गायब व्हायचं. आणि रक्तामध्ये ज्याची DNA जे असतं ना, ते विकासाच्या दृष्टीने काम करतात. आणि माझा जन्म निलंग्यात, जन्मभूमी निलंगा आणि कर्मभूमी ही निलंगा, जनतेसाठी अविरतपणे मी सेवा देणार असल्याचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार संजू हलगरकर यांचं मत आहे. नक्कीच याकडे जनता कसे पाहणार, कसे बघणार नाही विचार नक्कीच करतील. आपण इथे थांबूया. मी असलम झारकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.